सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. परभणीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषाच्या पुतळ्यासमोर जी संविधानाची प्रत होती तिची विटंबना केली गेली. तो निषेध व्यक्त करायला मी इथं आलेलो आहे. मी कलेक्टर साहेबाकडे निवेदन दिलेलं आहे की ज्या व्यक्तीनं अगदी अगदी खालच्या थराला जाऊन विटंबना केली, त्याला शासन मिळावं, त्याच्यावरती देशद्रोहीचा गुन्हा लागावा. महामानवाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान एका कुटुंबाचं, एका जिल्ह्याचं, एका महाराष्ट्राचं नाही तर पूर्ण भारताचं हे संविधान आहे. तर तिथली सुरक्षा पण व्यवस्थित होणं फार गरजेचं आहे. तिथे सुरक्षा होती का नाही आहे, कारण की हा विषय अतिशय गंभीर आहे, निंदनीय आहे. कारण की पूर्ण देशात याचा प्रतिसाद उमटायला पाहिजे होता, पण जे पाहिजे ते दिसत नाही आहे. आणि ज्या व्यक्तीनं हे असं कृत्य केलेलं आहे तर त्याला लवकरात लवकर शासन मिळावं, त्याला देशद्रोहीचा गुन्हा लागावा, याच्यासाठी आलेलो आहे मी. आणि बांगलादेशी हिंदूंवरती जे अन्याय होतात तिथे सुरक्षित ते लोक नाही आहे, तिथले साधू सुरक्षित नाही आहे. तर माझी सरकारकडे मागणी आहे त्यांना सुरक्षा मिळेल, तर सरकारने लवकरात लवकर करावा अशी मी विनंती करतो. आणि महामानवाच्या संविधानाची जी विटंबना केलेली आहे तर लवकरात लवकर त्या दोषीवरती कारवाई झाली पाहिजे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.